नमस्कार. आज आपण सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे यांनी लिहिलेले मज हृदय सद्गुरू हे पुस्तक बघणार आहोत. ह्या पुस्तकामध्ये साधारणतः तेरा प्रवचने प्रसिद्ध केलेली आहेत. ही सर्व प्रवचने श्री ज्ञानदेवीवरची आहेत. अभ्यासयोगाच्या साधकांसाठी श्री ज्ञानेश्वरीवरील मार्गदर्शनपर, रसाळ आणि मार्मिक अशी ही तेरा प्रवचने ह्यामध्ये आहेत. हा ग्रंथ दोन हजार सहा मध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी Shreevamanraj Prakashan पुणे यांनी प्रसिद्ध केलेला होता. ग्रंथांमधील तेरा प्रवचनांची आपण थोडी ओळख करून घेऊया. पहिलं प्रवचन जे आहे ते मज हृदय सद्गुरु ह्या नावाचं आहे. दुसरं प्रवचन जे आहे श्री गुरुकृपेची थोरवी. तिसरं जे आहे आणि आत्मा गोचर होय. चौथं जे आहे श्री गुरुकृपेचा राजपंथ. पाचवं आहे हा अवधारी पंथराज. सहावं आहे जयाचे केलिया स्मरण. सातवं आहे तै शरीरभाव आटती. आठवं आहे अभ्यासाहूनही गहन. नववं आहे तयाचे एक नाम. दहावं आहे ते कुंडलिनी जगदंबा. अकरावं आहे तेथेची योगाचे सार भेटे. बारावं आहे ऐसे हे गहन. आणि तेरावं आहे तेची प्रेममुद्रा गोरक्षा दिधली. साधारण दोनशे अठ्ठावीस पृष्ठांचा हा ग्रंथ असून ह्याच्या भूमिकेमध्ये परमपूज्य श्री मामांचे शिष्योत्तम श्री शिरीषदादा कवडे म्हणतात की प्रस्तुत संग्रहातील तेराही प्रवचने विविध नियतकालिकांमधून जरी वेळोवेळी प्रसिद्ध झालेली असली तरीही आज दुष्प्राप्य म्हणावी लागतील अशीच आहेत. या तेरा प्रवचनांमधून परमपूज्य मामांनी साधनाविषयक अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना स्पर्श केलेला आहे. ज्ञानदेवीचे अंतरंग उलगडून दाखवणाऱ्या ह्या सर्व प्रवचनांचे सातत्याने मनन चिंतन जर घडले तर साधकांना त्यातून अवर्णनीय असा आत्मबोधामृताचा लाभ सहज होऊ शकेल. तर ह्याचा अभ्यास जरूर करावा ही आपणा सर्वांना कळकळीची विनंती. धन्यवाद.